मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आता रडायची वेळ तुमची नाही त्यांची आहे. मित्रांनो, शक्य तितक्या लवकर स्वतःला बदलणे चांगले आहे, कारण वेळ बदलली तर खूप जास्त त्रास होतो. विजय कोणाचा आणि कोणाची हार कोणासाठी हे आयुष्यभराचे भांडण. एक ना एक दिवस सर्वांनाच मृत्यू येणार आहे, त्यामुळे आयुष्य आनंदाने जगा. ज्यांना स्वप्न पाहणे आवडते त्यांना रात्र लहान वाटते आणि ज्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे त्यांना दिवस लहान वाटतो. खरा जीवनसाथी तर तोच असतो जो चांगल्या आणि वाईट दोन्ही काळात तुमच्या सोबत असतो. मित्रांनो, जर आपल्याला स्वतःच्या पायावर चालायचे असते हे आपल्याला माहीत आहे, तरीही मग आपण लोकांवर विश्वास का ठेवावा? तुम्ही काळजी घेणे थांबवा, लोक तुम्हाला त्रास देणे थांबवतील. जोपर्यंत काही व्यक्तींना तुमची गरज असते तोपर्यंत तुम्ही खूप चांगले असता हे मात्र नक्की आहे. मित्रांनो, जे मनापासून खरे असतात नशीब त्यांचे सर्वात जास्त परीक्षा घेत असते. रागाच्या भरात असलेली कमकुवत व्यक्ती ही स्वतःहून बलवान व्यक्तीशी लढण्यात मागे हटत नाही, परिणाम काहीही असो. काम मध्येच अपूर्ण ठेवण्याची सवय तुम्हाला आयुष्यात नेहमी मागे ठेवते. तुमचे चांगले आरोग्य हा तुमच्या आनंदाचा मुख्य आधार आहे, त्यामुळे तुमच्या स्वतःची काळजी घ्या. जर तुमचा आत्मा मजबूत असेल तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकत नाही. मित्रांनो, धैर्य लहान ठेवा, पण ते साध्य करण्याची जिद्द नेहमीच मोठी असावी. मित्रांनो, अनेकदा आपल्याला ती लोकं विसरतात ज्यांच्यासाठी आपण संपूर्ण जग विसरतो. खरे प्रेम अनेकदा फसव्या लोकांकडून होतो, त्यामुळे जरा सांभाळून. हक्कासाठी लढायला शिका, कारण तो शांत आणि गप्प राहतो, त्याला कोणीही विचारत नाही. मित्रांनो, या इच्छाच माणसाला जीवनात व्यस्त ठेवतात, नाहीतर माणसाला जीवनाचा कंटाळा येऊ शकतो.
कोणताही काम लहान असो किंवा मोठे असो, ते करण्याची जिद्द असली पाहिजे. नेहमी सरळ आणि चिकाटीने चालत राहिल्याने गंतव्यस्थान गाठले जाते. एखाद्याला मर्यादेपेक्षा जास्त प्रेम देऊ नका, कारण त्यांचा स्वार्थ साधून झाला की ते आपल्याला कमी लेखू लागतात. मित्रांनो, माझ्यातही माझ्या कमतरता आहे, कारण मी विचार न करता प्रत्येकावर विश्वास ठेवतो. हीच माझी चुकी होती. जे तुमच्यावर प्रेम करतात असे तुम्हाला वाटते आणि जेव्हा ते तुम्हाला वेळ देणे बंद करतात तेव्हा समजून जा की ते आता तुमचे राहिले नाही. सुख परत येईल, आता दुःखाचा काळ आहे. काळजी घ्या मित्रांनो, ही चौकशीची वेळ आहे. मित्रांनो, ज्या दिवसापासून तुम्हाला एखाद्या व्यक्तीची सवय झाली तीच व्यक्ती तुम्हाला कधीही उद्ध्वस्त करू शकते. त्या व्यक्तीवर प्रेम करणे म्हणजे रोज मरण्यासारखे आहे, कारण ज्याला तुम्ही आहात की नाही याची देखील पर्वा नाही. त्यामुळे प्रेम करताना विचार करूनच करा. मित्रांनो, जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर अपेक्षा करू नका, कारण प्रेमाकडून अपेक्षा केल्याने आपल्यावर संकट येऊ शकते. आपण इतके निर्लज्ज झालो आहोत की जवळ बसलेल्या आपल्या प्रियजनांच्या वेदना आपल्याला दिसत नाही किंवा जाणवत देखील नाही. इतरांना हसवण्यासाठी आपण हसतो, नाहीतर हृदय इतके घायाळ झाले आहे की आता रडताही येत नाही. इथे तर आयुष्याचा देखील भरोसा नाही आणि तुम्ही लोकांकडून अपेक्षा घेऊन बसला आहात. मित्रांनो, निवड करण्याचा पर्याय नसताना सोडून देणे हा देखील एक पर्याय आहे. मित्रांनो, अशा व्यक्तीपासून नेहमी दूर राहा ज्यांना फक्त माहीत आहे की तुमच्यासोबत राहून फक्त त्यांचे काम कसे पूर्ण करून घ्यावे. तुम्ही अशी व्यक्ती निवडा जे तुमच्यावर प्रेम करते ना तुम्ही त्यांच्यावर करता. मग आयुष्यात कायम तुम्ही आनंदी राहाल. ज्यांना उधारी घेण्याची आणि इतरांची मर्जी सांभाळण्याची सवय असते ते नेहमीच तणावाखाली असतात. काळानुसार सर्व काही बदलते, माणसे, प्रेम आणि परिस्थिती देखील. माणसाने जर ठरवले तर तो आपले नशीब देखील बदलू शकतो, फक्त त्याच्यामध्ये हिंमत हवी. मित्रांनो, कुणाची सवय बघायची असेल तर त्याला आधार द्या आणि कुणाचा स्वभाव बघायचा असेल तर त्याला स्वातंत्र्य द्या. दुष्टांचे कधीही भले करू नका. जरी तुम्हाला विंचू आवडत असला तरी तो एक ना एक दिवस डंक मारणारच आहे. घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका, कारण घाईत घेतलेला निर्णय अनेकदा चुकीचा ठरतो.
ज्यांना आपल्या भावनांची कदर नाही त्यांच्या मागे वेडे होणे म्हणजे प्रेम नसून मूर्खपणा आहे. प्रेमात आणि निवडणुकीची आश्वासने दिली जातात, त्याला अर्थबोध म्हणतात. मित्रांनो, सारख्या उकळत्या पाण्यात कधीही सावली दिसत नाही, तसेच मन कुठलाही प्रश्न सोडवू शकत नाही. म्हणूनच शांत व्हा, पहा तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांचे उत्तर मिळणार आहे. ज्यांच्यासाठी आपण सर्व मर्यादा तोडतो तीच लोक आपल्याला अमर्याद व्हायला शिकवतात. एखाद्याची साथ तेव्हाच धरा जेव्हा तुम्ही आयुष्यभर कायम त्यांची साथ देणार असाल. इथल्या क्षणभर भेटीवर विश्वास ठेवू नका, कारण लोक वर्षानुवर्ष जपलेली नाती विसरतात. आता भरोसा ठेवू नये, आश्वासने खोटी ठरली आहे, कारण ज्यांनी सगळ्यात जास्त शपथा खाल्ल्या होत्या, ज्यांच्यावर सगळ्यात जास्त विश्वास होता, तो विश्वास तोडताना मी स्वतः पाहिले आहे. मित्रांनो, कोणासाठीही नेहमी उपलब्ध राहू नका, नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजतील. ज्यांना जे म्हणायचे आहे ते म्हणू द्या, वेळ सर्वांना बरोबर उत्तर देणार आहे. चुकीचा विरोध करणारा आणि सत्याचे समर्थन करणारा वेडा असू शकतो, पण दुर्बल नाही. जीवनात शांती मिळवायची असेल तर सर्वात पहिले मन शांत करा. मित्रांनो, कोणतीही मुलगी किंवा मुलगा तुम्हाला फसवू शकतो, पण तुमची मेहनत तुम्हाला कधीच फसवणार नाही. तुमची कमजोरी कोणालाही सांगू नका, कारण लोक सर्वात जास्त त्याच कमजोरीचा फायदा घेतात. मित्रांनो, जे वेळेवर कामी येतात तेच आपले असतात. फक्त रक्ताची नाती असल्याने कोणीही आपले होत नसते. मूर्खाकडून कधीच गोड बोलण्याची अपेक्षा करू नका, कारण कावळ्याचा आवाज कोकिळेसारखा कधीच असू शकत नाही. सगळे एकमेकांशी खूप भांडतात, पण तुम्हाला जर तुमच्या हक्कासाठी भांडावे लागत असेल तेव्हाच तुम्ही तिथे कमजोर होता. तुमची चूक पण मान्य करायला शिका. नेहमी समोरची व्यक्ती चुकीची नसते. जर तुम्हाला जीवनात आनंदी व्हायचे असेल तर इच्छेचा त्याग करा, कारण इच्छा आज तुमच्या सर्व दुःखांचे कारण आहे. मित्रांनो, जगाचे ओझे मनातून काढून टाका. हे आयुष्य खूप लहान आहे, हसत घालवा.
लोक तुम्हाला तुमची किंमत देणे तेव्हाच कमी करतात जेव्हा त्यांना तुमची कमजोरी काय आहे हे माहीत असते. त्यामुळे आपले दुःख, आपली कमजोरी कोणालाही सांगत बसू नका. तुम्हाला माहीत नाही की तुम्हाला जे मिळत आहे ते तुमच्यासाठी किती चांगले आहे, पण वरच्या देणाऱ्या परमेश्वराला चांगलेच माहीत आहे. जिथे आपल्याला आपल्या प्रियजनांसमोर आपले सत्य सिद्ध करावे लागते तिथे आपण नेहमीच वाईट असतो. संकटात पडल्यावर जो अनुभव कसा जगायचे ते शिकवतो ते जगातील कोणतीही शाळा शिकवू शकत नाही. मित्रांनो, विश्वास म्हणजे या जगातील सगळ्यात भारी गोष्ट आहे. एखाद्याला क्षमा करण्यासाठी पुरेसे शहाणे व्हा. कोण आपले आणि कोण अनोळखी या वाईट वेळेने मला सर्व काही सांगितले आहे. आता आपलीच माणसे आपली फसवणूक करत आहेत तर शत्रूबद्दल काय बोलावे. ज्या व्यक्तीवर आपण खूप जास्त प्रेम करतो तीच व्यक्ती आपल्याकडून आपल्या आयुष्यात खूप जास्त फायदा घेते. मित्रांनो, ज्यांना ज्ञान आहे त्यांना अभिमान कसला आणि ज्यांना अभिमान आहे त्यांना ज्ञान कसले. जर तुम्हाला कोणी वाईट म्हटले तर ते मनावर घेऊ नका. या जगात कोणीही असा नाही ज्याला सर्वजण चांगले म्हणतील. माझ्याकडे येऊन आता काय करणार तुम्ही? पुन्हा पुन्हा माझा अनुभव घेऊन तुम्ही मला गमावून बसला आहात. इतके समजदार बना की कुणालाही सहज माफ कराल, पण इतके मूर्ख बनू नका की फसवणूक करणाऱ्यांवर पुन्हा विश्वास ठेवाल. मित्रांनो, चुकणे देखील आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे, कारण चुका माणसाला आयुष्य कसे जगायचे हे शिकवतात. एखाद्याकडे दुर्लक्ष करणे आणि व्यस्त असणे यात खूप फरक आहे. जर कोणी समजूनच घेत नसेल तर त्याला समजवण्याचा काय फायदा? जर कोणी मानतच नसेल तर त्याला मनवण्याची देखील काय गरज? त्यामुळे स्वतःमध्ये आनंदी राहा. अशी नाती कायम टिकतात ज्यात एकमेकांच्या भावनांचा आदर असतो. मित्रांनो, जी व्यक्ती कोणतीही पर्वा न करता तुमच्यावर विश्वास ठेवते, समजून जा तीच व्यक्ती तुमचा खूप जास्त विचार करत आहे. जे इतरांचे शोक पाहू शकत नाही ते आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाही. चेहरा स्वच्छ आहे पण मनात पाप आहे, हेच जगाचे सत्य आहे. प्रामाणिक अंतकरणाने गरजूंना मदत करून पहा, बघा मनाला शांती नाही मिळाली तर मग सांगा.